झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा या गीतावर महिलांनी फेर धरत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर पाळण्याचा अभूतपूर्व सोहळा यशस्वी केला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरातील मुख्य चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर रविवारी मध्यरात्री 12 वाजता श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं हजारो माता भगिनींच्या उपस्थितीत पाळण्याचा अभूतपूर्व सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. चंद्र जसा हा इंद्र शोभतो, पुत्र जिजाऊंचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा या पाळणा गीतावर हजारो महिलांनी ठेका धरला. या भव्य पाळणा सोहळ्यासाठी महिला नऊवारी साडी आणि पारंपरिक वेशभूषा परिधान करून शिवाजी चौकात मोठ्या प्रमाणात जमल्या होत्या. रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारोंच्या संख्येनं शिवप्रेमींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. राष्ट्रमाता जिजाऊंच्या सिंदखेड राजा येथील वंशज संगीताराजे शिवाजीराजे जाधवर, कोंढाणा किल्ला तलवारीच्या जोरावर सर करणारे सरसेनापती तानाजी मालुसरे यांचे वंशज शीतल मालुसरे, रायबा मालुसरे, दुर्ग अभ्यासक प्रशांत साळुंखे, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, धर्मादाय उपायुक्त सुनीता कंकणवाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत वीरपत्नी वर्षा श्रीहरी लटके, देवकी रत्नाकर हडपत, रेखा शावरेप्पा नावी, सुरेखा जयहिंद पन्हाळकर, कांताबाई भोसले, रत्नाबाई बाबूराव चांदोडे, सुषमा दत्तात्रय माने यांच्या हस्ते पाळणा उत्सव पार पडला. शिवव्याख्याते दीपकराव करपे यांचं राजमाता जिजाऊ मासाहेब वीरांगणा आणि लोकशाहीमधील रणरागिणी न उमजलेले छत्रपती शिवराय या विषयावर रात्री 10 ते 11 या वेळेत व्याख्यान झालं. हा पाळणा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, सचिव प्रीतम परदेशी, खजिनदार अंबादास शेळके, ज्येष्ठ ट्रस्टी सदस्य पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, विनोद भोसले, शिवाजीराव घाडगे गुरुजी, दिलीप कोल्हे, नागेश ताकमोगे, प्रभाकर रोडगे, ज्ञानेश्वर सपाटे, विवेक फुटाणे यांच्यासह उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, मनीषा नलावडे, लता ढेरे, महेश धाराशिवकर, देवीदास घुले, प्रभाकर भोजरंगे आदींनी परिश्रम घेतले.
इथे जे मध्यवर्ती शिवजन्मोत्सव महामंडळ आहे, तर त्या मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तुम्ही पाहू शकता की हजारोंच्या संख्येनं रात्री 12 वाजता महिला भगिनी इथे आणि बंधू इथे मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येनं उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस इथं उपस्थित आहे. मला असं वाटतं की मागच्या वर्षी मला या पाळण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, यावर्षी मिळाली, हे मी माझं भाग्य समजते. महाराजांनी दाखवून दिलेल्या आदर्शांवर, त्यांनी घालून दिलेल्या मार्गावरती चालणं ही त्यांचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी प्रत्येक शिवप्रेमी भक्ताची आहे असं मला वाटतं. आणि यासाठी सगळ्या माता भगिनींना या उत्सवामध्ये सामील व्हायचं असतं, परंतु त्यांना व्यासपीठ मिळत नाही. तर शिवजन्मोत्सव मंडळानं हे जे व्यासपीठ इथे सोलापुरात उपस्थित करून दिलंय, उपलब्ध करून दिलंय, मला वाटतं ते राज्यात नव्हे देशात एकमेव असं आहे. यासाठी मी मंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. सगळ्या शिवप्रेमींना शिवजन्मोत्सवाच्या अनंत शुभेच्छा देते.